नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी स्पष्ट केले की खोक्यात गुंड निलेश घायवाळ यांना पासपोर्ट मिळवून देण्यासाठी पोलिसांवर दबाव टाकण्याची आणि त्यांना क्लीन चिट दे क्लीन चिट देणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी केली जाईल. घायवाळने नगर जिल्ह्यात पासपोर्टसाठी अर्ज केला होता, मात्र तो तिथे राहत नसतानाही पोलिसांनी त्यांना क्लीन चिट कशी दिली आणि कोणाच्या आशीर्वादे आशीर्वादाने सा अहवाल सादर केला, असा सवाल फडणवीस यांनी उपस्थित केला आहे. निवडणुकीत कोणाचे काम केले आणि तेव्हा कोणाचे सरकार होते यावरही त्यांनी विरोधकांवर टीका केली. पासपोर्ट मिळाल्याने घायवाळ देशाबाहेर जाऊ शकला, या प्रकरणी जबाबदार संबंधितांची चौकशी करण्यात येईल. अशा प्रकारच्या प्रवृत्तीला कोणत्याही पक्षाने थार देऊ नये, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. गुन्हेगारांना भाजपमध्ये बंदी असेल का, या प्रश्नावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेट उत्तर देणं टाळलं. मात्र त्यांनी महाविकास आघाडी स्टॅ महाविकास आघाडी स्टँडबाजी आघाडीवर टीका केली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत एकावन्न टक्के मते घेऊन महाविकास महायुती विजयी झाला होता, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या निवडणुकीत भाजप मोठ्या भावाच्या भूमिकेत असेल आणि मित्रपक्षाकडून काही वक्तव्य आले तरी मोठ्या भावाप्रमाणे वर्तन केलं जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. महायुतीमधील तेरा पक्षाची चर्चा असल्याने त्यांनी सांगितले की मतदार मतदार यादी प्रसिद्ध झाली असताना महाविकास आघाडीचे नेते मेळावा घेण्याऐवजी निवडणूक आयुक्तांना भेट भेटणार आहे, ही केवळ स्टँडबाजी आहे, अशी टीकाही बावनकुळे यांनी केली. आमदार रोहित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्यावर घायवाळ प्रकरणावरून टीका केली आहे. अभ्यास न करता आणि वस्तुस्थिती न तपासता आमदार शिरोळे यांनी पत्रकार परिषद घेतली हे समजू शकते, पण मुख्यमंत्र्यांनी वस्तुस्थिती न तपासता बोलणे योग्य नाही, असंही पवार यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांनी अहिल्यानगरच्या पोलीस अधीक्षकांशी बोलून सत्य जाणून घ्यायला हवं, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. खोक्यात गुंड निलेश घायवाळ यांच्यावर गुन्हा दाखल असताना त्यांना महाविकास आघाडीच्या काळात पासपोर्ट मिळाला होता. त्यांच्या चारित्र्य पातळणी पडताळणी अहवाल सादर करताना पोलिसांवर दबाव आणल्याचा आरोप महायु महायुतीकडून केला जात आहे. त्यावेळी कर्जत जामखेडचे आमदार कोण होते आणि गृहमंत्री कोण होतं याची चौकशी व्हावी, अशी मागणीही आमदार शिरोळे यांनी केली आहे. या पार्श्वभूमीवर पवार यांनी मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधला.